श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की आजचा दिवस तुम्हाला अतिशय सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जावो. तर बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये भांडणे, वाद, कलह असे जर होत असतील तर समजून जायचं आहे की आपल्या घरामध्ये एकतर वास्तुदोष असणार आहे किंवा पितृदोष असणार आहे. त्यासोबतच आपली मुलं न ऐकणे, मुलांना प्रमाणाच्या बाहेर टीव्हीचं वेड लागणे किंवा मोबाईलचं व्यसन लागणे या जरी सवयी मुलांमध्ये असतील तरी देखील हे पितृदोषाचं लक्षण आहे. कारण असं कोणतंही व्यसन, मग ते कोणतंही असो, ते मुलांना जडणं म्हणजे हे पितृदोषाचंच लक्षण आहे. स्वतःला जरी जास्त मोबाईलचं व्यसन असेल किंवा टीव्ही जास्त बघावी अशी वाटत असेल, तासनतास आपली कामं तशीच खोळंबून राहत असतील, कोणत्याच कामामध्ये लक्ष लागत नसेल तर हे देखील वास्तुदोष आणि पितृदोषाचं लक्षण आहे. अशा सर्व प्रकारचे जे दोष आहेत, जे नकारात्मकता आहे आणि ज्या अडचणी आपल्या कामामध्ये येतात त्या सर्व अडचणी या दूर व्हाव्या असं जर वाटत असेल तर आपल्याला आज आपल्या तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे की ज्यामुळे आपल्या सर्व अडचणी, सर्व दुःख असतील, दारिद्र्य असेल ते पूर्णपणे नाहीसं होतं आणि आयुष्यामध्ये सकारात्मकता नांदायला सुरुवातही होत असते. आज गुरुवार आहे आणि त्याचसोबत आज बुद्ध पौर्णिमा आहे. पौर्णिमा म्हटलं की ही जी तिथी आहे ती माता लक्ष्मीची असते आणि गुरुवार हा तर साक्षात आपल्या भगवान श्रीहरी विष्णूंचा आहे. म्हणजे दोघं एकत्र आलेले आहेत. दोन योग जे आहेत, पौर्णिमा आणि गुरुवार, हा जो योग आहे तो एकत्र आलेला आहे आणि यासाठीच आपल्याला ह्या छोटासा उपाय करायचा आहे. तुळशीला आपल्याला फक्त ही एक गोष्ट अर्पण करायची आहे की ज्यामुळे आपल्या घरातील सर्व प्रकारचे जे दोष आहेत, अडचणी आहेत, ज्या कुरबोडी घरामध्ये असतील, सतत भांडणे होत असतील, वादविवाद होत असतील आणि त्यामुळे जर मानसिक तणाव हा घरातील कुटुंबातील व्यक्तींना जास्त होत असेल, मानसिक तणावाचा सामना जास्त करावा लागत असेल तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. या उपायामुळे तुमचे सर्व दोष नाहीसे होणार असून तुमचे जे काही आर्थिकचे प्रश्न असतील ते देखील नाहीसे होणार आहेत. याच्यासाठी आपल्याला आजच्या दिवशी लवकर उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. लवकर उठून आपल्याला तुळशीला ही वस्तू अर्पण करायची आहे. उठल्यानंतर व्यवस्थित शुचिर्भूत व्हायचं आहे आणि नंतरच आपल्याला हा उपाय करायचा आहे. मात्र त्याच्या अगोदर आपलं घर हे स्वच्छ असणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला संपूर्ण घर हे स्वच्छ करून घ्यायचं आहे. आंघोळीच्या अगोदरच आपला जे अंगण असेल किंवा आपल्या घराचा जो आजूबाजूचा परिसर आहे तो देखील स्वच्छ करायचा आहे आणि घराच्या अंगणामध्ये हळदीयुक्त पाणी त्याच्यामध्ये थोडंसं गोमूत्र, थोडंसं खडे मीठ टाकून आपल्याला हे जे पाणी आहे ते शिंपडायचं आहे अंगणामध्ये. आणि हे शिंपडून झाल्यानंतर, घर स्वच्छ झाल्यानंतर आपल्याला हे शिंपडायचं आहे. नंतर आंघोळ करायची आहे. आंघोळ करून झाल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला तुळशीचं पूजन करून घ्यायचं आहे. धूप, दीप, अक्षदा या अर्पण करायच्या आहेत आणि नंतर थोडंसं गाईचं कच्चं दूध घ्यायचं आहे. गाईमध्ये 33 कोटी देवतांचा वास असतो आणि तुळशीमध्ये आपल्या माता लक्ष्मीचा वास असतो. त्यासोबतच ज्या घरामध्ये तुळस असते, राम आणि श्याम या दोन तुळशी ज्या घरामध्ये असतात त्या घराचं गोकुळ झाल्याशिवाय राहत नाही. मात्र जर नसतील दोन तुळशी, एकच तुळस असेल तरी देखील काही हरकत नाही. दोन तुळस असतील, राम आणि श्याम जर तुळस असेल तर हा जो उपाय आहे तो दोन्ही तुळशीमध्ये करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये एकच तुळशी वृंदावन असेल तर तुम्ही एकाच तुळशी वृंदावनापाशी हा उपाय करायचा आहे. थोडंसं कच्चं दूध पहिल्यांदा तुळशीच्या मुळीला, तुळशीला अर्पण करायचं आहे. मग एक चमचाभर असेल तरी देखील चालेल, मात्र हे गाईचंच असावं याची खात्री करून घ्यायची आहे. हे केल्यानंतर आपल्याला 3 चिमूट हळद ही तुळशीला अर्पण करायची आहे. अर्पण करत असताना आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. ज्या काही तुमच्या घरामध्ये दोष असतील, अडचणी असतील त्या घरातून निघून जाव्या अशी प्रार्थना आपल्याला तुळशीला करायची आहे. आणि ही जी हळद आहे ती 3 चिमूट हळद आपल्याला, म्हणजे पहिल्यांदा 1 चिमूट घ्यायची, आपली इच्छा बोलायची आणि हळद अर्पण करायची. पुन्हा 1 चिमूट हळद घ्यायची, पुन्हा इच्छा बोलायची, पुन्हा हळद अर्पण करायची. अशा प्रकारे आपल्याला 3 वेळा हळद अर्पण करायची आहे आणि 3 वेळा आपली इच्छा बोलायची आहे. हे झाल्यानंतर एक तांब्याभर पाणी आपल्याला तुळशीला जल अर्पण करायचं आहे. हे करून झाल्यानंतर तुळशीला आपल्याला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि 11 प्रदक्षिणा घालत असताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा सातत्याने जप देखील करायचा आहे. तुळशी वृंदावनाला जर तुम्ही 11 प्रदक्षिणा घालू शकत नसाल, म्हणजे तशी जर जागा नसेल तर स्वतःभोवती आपल्याला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि नंतर आपल्याला तुळशीला अगदी मनापासून नमस्कार करायचा आहे, वंदन करायचं आहे आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीला विष्णूंच्या सहित येण्याचा आग्रह देखील करायचा आहे आणि एक निरांजन आपल्याला तुळशीजवळ लावायचं आहे. आता हे निरांजन कोणतं लावावं तर तुमच्याकडे गाईचं तूप असेल तर अतिशय उत्तम, सोन्याहून पिवळं. मात्र जर नसेल, प्रत्येकाची परिस्थिती नसते गाईचं तूप वापरण्याची, ते जर नसेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये जे कोणतं रेग्युलर तेल वापरत असाल, मग ते खाद्यतेल कोणतंही असो किंवा तिळाचं तेल असो, हे तुम्ही निरांजनासाठी वापरू शकता. मग तुम्ही पंती घेऊ शकता मातीची किंवा मग कणकेचा दिवा बनवू शकता किंवा मग निरांजन देखील लावू शकता.
कोणतेही लावा असं काहीही नाही. निरांजन लावलेलं असेल तर त्याची अर्थातच ज्योत जे आहे ते आपल्याला आकाशाकडे होणार आहे. आणि जर आपण पंती लावणार असाल किंवा कणकेचा दिवा लावणार असाल तर याची जी ज्योत आहे ते उत्तर दिशेला करायची आहे. त्यासोबतच दिव्याला आसन द्यायला अजिबात विसरायचं नाही. थोडंसं गहू किंवा थोडेसे तांदूळ ठेवा आणि त्याच्यावरती हा दिवा किंवा निरांजन लावा. तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी आल्याशिवाय राहणार नाही. झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.